नमस्कार, the healing हबमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. गेली आठ ते दहा वर्ष आपण श्रीसुक्त याचा विधिवत अभ्यास करतो आहोत. या श्रीसुक्ताच्या अभूतपूर्व यशानंतर हजारो लोकांच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडवल्यानंतर अनेकांची अशी विचारणा होती की याच प्रकारे श्री विष्णू सहस्रनामाचा अभ्यास आपल्याला करता येईल का? तर निश्चितच करता येईल. आमच्या श्रीसुक्ताचे यशस्वी सगळे अभिप्राय जे आहेत लोकांचे ते आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतीलच. पण श्री विष्णू सहस्रनाम हा अभ्यास करण्याआधी क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे या उक्तीला अनुसरून असं वाटलं की आधी स्वतः याची साधना करावी, स्वतः याचा आनंद घ्यावा किंवा स्वतः याचा प्रत्यक्ष अनुभव घ्यावा आणि मगच हा विषय लोकांपर्यंत पोहोचवावा. त्याच उक्तीला धरूनच गेली काही वर्ष श्री विष्णू सहस्रनामाचा जो अभ्यास केला त्याच्यातून जे जे संकेत मिळाले, जे जे कळत गेलं, जे जे उलगडत गेलं तेच तुमच्यासमोर आम्ही घेऊन येतो आहोत. आता याचं स्वरूप काय असणार आहे? मुळात श्री विष्णू सहस्रनाम म्हणजे नेमकं काय आहे हे अगदी थोडक्यात सांगते. सहस्रनाम हा शब्द तुम्ही ऐकला असेल. ललिता सहस्रनाम, श्री गणेश सहस्रनाम अशी असंख्य सहस्रनामं आहेत. पण मग श्री विष्णू सहस्रनामाचं विशेष काय आहे? तर शब्दशः त्याचा अर्थ बघितला तर श्री विष्णू हे तत्व, मग श्री विष्णू ह्याची सगुण उपासना आहे आणि श्री विष्णूचं इदम विष्णुमयम जगत अशी तात्विक उपासना सुद्धा आहे. मग ह्या तत्वाची ओळख सहस्रनामांमधून केलेली आहे. मग सहस्र म्हणजे एक्झॅक्ट अगदी हजार आहेत का? तर नाही, थोडीशी जास्त, एक हजार आठ असा हा विषय आहे. मग एक हजार आठ ही संख्या कुठून आली? आठ आणि एक नऊ, नऊची काय गंमत आहे? किंवा श्री सत्यनारायणामध्ये आपण एक हजार आठ किंवा एकशे आठचा अभिषेक करतो. मग एकशे आठमध्ये पण आठ आणि एक नऊ ही संख्या आहे. नामजपाची संख्या सुद्धा एकशे आठ आहे. मग ही नऊची काय गंमत आहे आणि हा नऊ आकडा या श्री विष्णू तत्वाशी कसा जोडला गेलेला आहे हे रहस्य आपण उलगडून बघणार आहोत. म्हणूनच आपला हा जो अभ्यासक्रम आहे हा देखील नऊ सत्रांचा आहे, नऊ दिवसांचा आहे. त्याविषयी माहिती सांगीनच, पण मुळामध्ये श्री विष्णू सहस्रनाम. मग श्री विष्णूची ही सहस्रनामावली कशासाठी आहे? हे स्तोत्र आहे. स्तुवंते त्रायते इति स्तोत्र, म्हणजे स्तुतीपर भक्तीपर अशा वचनातून श्री विष्णूला आळवण्यातून काहीतरी तारक असं याच्यातून साधलेलं गेलेलं आहे. मग हे साधत असताना श्री विष्णूची ही सहस्रनामावली म्हणजे त्याच्या सहस्र शक्ती, त्याची सहस्र गुणवैशिष्ट्य, विष्णू तत्वाची सहस्र लक्षणं किंवा त्याच्या सहस्र पराक्रमांची कथा आहे असं याकडे बघायला पाहिजे. ही जी लक्षणं, ही जी संज्ञा आहे ना, ही आपल्याकडे दर्शन वाङ्मयांतून येते. प्रत्येक तत्वाची, प्रत्येक देवतेची सगुण आणि निर्गुण उपासना करताना त्याची लक्षणं सांगितली जातात.
थोडक्यात गुणवैशिष्ट्य किंवा इंग्रजीमध्ये जसं आपण कॅरेक्टरिस्टिक्स म्हणतो तसं काहीतरी. अशा ह्या श्री विष्णूच्या गुणवैशिष्ट्यांचा खजिना म्हणजे श्री विष्णू सहस्रनाम. मग ही नामावली कुठे आहे, याचं स्थान काय आहे, या स्तोत्राचं स्थान काय आहे आणि त्याचा उगम काय आहे, ही गोष्ट फारच फारच अद्भुत आहे. श्री महाभारतातील अनुशासन पर्वामध्ये श्री विष्णू सहस्रनाम येतं असं काहीतरी त्याचा उल्लेख येतो. महाभारताला भारते पंचम वेद असं म्हटलं जातं की महाभारत हा जणू काही पाचवा वेदच आहे, म्हणजे चारच वेद, पण जर असताच तर पाचवा वेद महाभारत अशी त्याच्या असा त्याचा गौरव केला जातो. मग याच्यामध्ये अनुशासन पर्व काय आहे, तसं श्री विष्णू सहस्रनाम चार ठिकाणी आहे असं सांगतात. म्हणजे चार उगम नाही पण चार ठिकाणी त्याचे संदर्भ. पद्मपुराणात शिवपार्वती संवाद सूक्तांमध्ये श्री विष्णू सहस्रनाम येतं. स्कंद पुराणामध्ये ब्रह्म सर्व देवांना श्री विष्णू सहस्रनामाचा उपदेश करतात. गरुड पुराणाच्या पंधराव्या अध्यायामध्ये रुद्राला केलेला श्री विष्णू सहस्रनामाचा उपदेश आहे. आणि आपण जो विषय बघतो आहोत तो श्री महा म्हणजे महाभारतातील श्री वेदव्यासांनी, महर्षी वेदव्यासांनी सांगितलेलं हे विष्णू सहस्रनाम, जे भीष्म पितामह युधिष्ठिराला, हस्तिनापुराचं राज्य स्वीकारणाऱ्या युधिष्ठिराला याचा उपदेश केला जातो. का बरं? युधिष्ठिर काय म्हणतो की आता अनुशासन करायचं, राज्य चालवायचं, तर मग मला राजनीती, धर्मनीती, धर्मपरायणता, लोकसंग्रह वगैरे वगैरे अनेक गोष्टी शिकायच्या आहेत. मग ह्या शिकण्यासाठी मी काय बरं करावं ते सांगत असताना भीष्म पितामह श्री विष्णू सहस्रनामाचा खजिनाच उलगडून दाखवतात. श्री महर्षी वेदव्यासांचे शब्द असल्यामुळे त्या शब्दांची ताकद अफाट आहेच आहे. याच्यामध्ये श्री विष्णूची जी हजार नावं येतात त्यातील काही नावांचा एक छोटासा उल्लेख बघू. म्हणजे साधारण आपण हा अभ्यासक्रम बघत असताना काय काय बघणार आहोत. एक झाला शाब्दिक अर्थ, दुसरा गूढ अर्थ, मथित अर्थ, गहन अर्थ, त्यातली सगळी रहस्य असं उलगडत आपण पुढे जाणार आहोत. हरत्यशेषम श्रुतमात्र एव असं श्री विष्णू सहस्रनामाचं अप्रतिम वर्णन येतं. सर्व काही हरण करणारा, सर्व सांसारिक तापांचं हरण करणारं श्रुतमात्र, तुमच्या श्रुतींवर, तुमच्या कानांवर यांचे नुसते संस्कार झाले, म्हणजे याचं निरूपण तुम्ही ऐकलं किंवा विष्णू सहस्रनाम तुम्ही तुमच्या मुखातून गायली गेली, पठण झालं, त्याचं योग्य उच्चारण झालं, तर त्याचे अनन्यसाधारण लाभ आहेत, ते फलश्रुतीत देखील येतात. याच लाभांचा विचार करताना पराशर, महर्षी पराशरांचे काही शब्द आठवतात. महर्षी पराशरांनी आपल्या विविध ग्रंथांमध्ये श्री विष्णू सहस्रनामाचं महत्त्व सांगताना एक छान श्लोक उद्धृत केलेला आहे. नवग्रह आणि श्री विष्णू यांचं काहीतरी साधर्म्य किंवा यांच्यामध्ये काहीतरी संदर्भ आहे अशा प्रकारचं वर्णन महर्षी पराशर करतात. महर्षी पराशरांच्या या श्लोकामध्ये रामो अवतारः सूर्यस्य, रामो अवतारः सूर्यस्य चंद्रस्य यदुनायकः असं श्री विष्णूला नऊ ग्रहांची उपमा किंवा श्री विष्णूच्या विविध रूपांमध्ये एकेका ग्रहाचं साधर्म्य सांगितलेलं आहे. अर्थात पुन्हा एकदा नऊ हा आकडा इकडे आलेला आहे. एक हजार आठ, एकशे आठ, जसं आपल्या सत्यनारायणामध्ये एकशे आठ नावं किंवा एक हजार आठ नावांचा अभिषेक येतो, या सगळ्या ठिकाणी नऊ ह्या आकड्याची काहीतरी गंमत आहे. ही नऊची रहस्य आपण उलगडणार आहोत आणि म्हणूनच आपली श्री विष्णू सहस्रनामाची कार्यशाळा ही नऊ दिवसांची असणार आहे. श्री विष्णूंच्या नऊ शक्तींचा मंत्र उपचार, मंत्रचिकित्सा, निरूपण, ध्यान, श्रवण अशा विविध माध्यमातून आपण आनंद आणि आस्वाद घेणार आहोत. आणि हे घेत असतानाच त्याच्या प्रत्येक नावाचा अर्थ आणि त्याच्यातले काही महत्त्वाचे प्रयोग आपण करणार आहोत, जे मंत्रोपचाराचे किंवा मंत्रचिकित्सेचे प्रयोग आहेत. जसं मगाशी नऊ ग्रहांचा संदर्भ विष्णू सहस्रनामात आहे किंवा विष्णूच्याच नऊ रूपांशी आहे, तो प्रयोग आपण करणार आहोत. आणि म्हणून सर्व ग्रहपीडा, ग्रहनिवारक, ग्रहदोष निवारक असं श्री विष्णू सहस्रनाम कसं आहे याचे प्रत्यक्ष प्रयोग आणि ध्यान प्रक्रिया आपण करणार आहोत. त्याच प्रकारे सत्तावीस नक्षत्र, एकशे आठ श्लोक आणि सत्तावीस नक्षत्र, एकशे आठ आणि सत्तावीस यांचं गणित आता तुम्हीच करा. मग प्रत्येक नक्षत्रासाठी काय काय छान छान मंत्रोपचार या विष्णू सहस्र श्री विष्णू सहस्रनामात दिलेले आहेत, तोही विषय आपण इकडे बघणार आहोत. श्री विष्णू सहस्रनामाच्या फलश्रुतीमध्ये वेदर्शी मह महर्षी वेदव्यास छान एक श्लोक उद्धृत करतात. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. र आणि म या अक्षरांची गंमत आहे. रकार नऊ वेळा आहे, मकार नऊ वेळा आहे. बघा किती वेळा नऊ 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 सगळीकडे जोडलेलं आहे. तर आपण एकशे आठ आणि नऊचे असे असंख्य अद्भुत प्रयोग याच्यात शिकणार आहोत. त्या व्यतिरिक्त श्री विष्णू सहस्रमा सहस्रनामामध्ये आणखीनही काही नामावली किंवा आणखीनही काही नावं येतात. थोडक्यात काही शब्दांचा, काही नामांचा अर्थ बघूया. उदाहरणार्थ श्री विष्णू. आता विष्णू, श्री हा शब्द वेगळा, श्री याचा अर्थ नंतर बघू, पण विष्णू या विष्णू शब्दामध्ये विष हा संस्कृत धातू दिसून येतो. विष शब्दाचा अर्थ काय आहे? प्रसरित पावणे किंवा प्रसारण होणे किंवा विस्तार होणे, वाढणे, व्यापून टाकणे असे छान छान अर्थ देतात. मग हा अर्थ जर आपल्याला एकदा कळला <clears throat> तर श्री विष्णूच्या विष्णू या नावाचा अर्थ आपल्याला सहज उलगडून दाखव दाखवता येईल किंवा सहजच कळेल. विष्णू म्हणजे असं काहीतरी जे प्रत्येक सगुण रूपाला, ज्याला आकार उकार आहे अशा प्रत्येक घटकाला जे संपूर्णतः व्यापून टाकतं, जे त्याच्या आतमध्ये आहे, जे त्याला प्रसरी प्रसरित पावायला किंवा विस्तार करायला मदत करतं, असं म्हणजे श्री विष्णू तत्व.
विश्वम. विष्णू श्री विष्णू सहस्रनामाच्या सुरुवातीला शुक्लांबरम दरम विष्णू इथपासून सुरुवात होते, बरोबर. मग पीतांबर आपण ऐकलंय, मग हे शुक्लांबर काय आहे तेही बघणार आहोत. पण मुख्य श्री विष्णू सहस्रनामाची सुरुवात होते त्यातलं पहिलं रूप येतं विश्व. या विश्वमध्येही विष हा जो धातू येतो संस्कृतातला त्याचा साधारणतः अर्थ प्रवेश करणे, एखाद्या गोष्टीच्या आतमध्ये जाणे असा काहीतरी होतो. उदाहरण बघूया. हां, प्रवेश हा शब्द घ्या. एखाद्या ठिकाणी प्रवेश करणे म्हणजे टू एंटर, तर तेही विश्व या पहिल्या स्वरूपाशी आहे. किंवा दुसरं वेस हा अर्थ माहिती आहे, वेशीपाशी आपण म्हणतो. मग वेश म्हणजे काय? वेशीपाशी म्हणजे काय की एखाद्या नगरामध्ये प्रवेश करायची त्याची हद्द जी ठरवलेली आहे ती जागा. अशा अर्थी विश्व हे पहिलं स्वरूप आहे. तेरावा एक छोटासा तेरावं नाव आठवलं, अव्यय. अ, व्य आणि अय असं तीन संदर्भ येतात. व्यय म्हणजे खर्च करणे, वापरणे. अय म्हणजे येणे, आयात शब्द आहे की नाही आपल्याकडे, तर येणे. आणि अ लागलेला आहे. अ काय दर्शवतो? संस्कृतामध्ये अ आला की विरोधाभास निर्माण होतो. ज्याचा थांग लागत नाही अथांग, तसं ज्याचा कधीही व्यय होत नाही असं आमचं हे विष्णू सहस्रनाम आणि असं विष्णूचं रूप म्हणजे अव्यय. म्हणून अव्यय हे विष्णूला सुंदर नाम दिलेलं आहे. तसंच सातवं, सातवं का आठवं, सातवं माझ्या मते एक नाव येतं सुंदर भावः. मग भाव श्री आदिशंकराचार्यांची फार सुंदर निरूपण किंवा टिप्पणी आहे याच्यावरती. श्री आदिशंकराचार्य असं म्हणतात, <clears throat> प्रपंचरूपेण भवती इति भावः. जो प्रपंच रूपाने, जो संसार रूपाने, जो संसारातल्या प्रत्येक तिळातिळात, प्रत्येक कणाकणात आहे, कणाकणाला व्यापून आहे, कणाकणामध्ये ज्याचं अस्तित्व आहे, जो भावरूपाने तिथे राहतो, असं काहीतरी म्हणजे हे श्री विष्णू तत्व. तर अशा असंख्य व्याख्या आपण याच्यात उलगडणार आहोत. आणखी सोपे शब्द बघायचे झाले तर पद्मनाभ, शेषशाही विष्णू आठवा बरं. नाभीमधून उमललेलं पद्म म्हणजे कमळ, पद्मावरती कोण आहे? ब्रह्मदेव. मग हे कसलं प्रतीक आहे? दिसायला एक चित्र आहे, पण हे प्रतीक कसलं आहे? नाभी हे स्थान आहे ब्रह्मांडाशी आपल्याला जोडणारं, पिंड ब्रह्मांड. आपला ब्रह्मांडाशी जी जोड आहे, जे नातं आहे, ते नाभीमधून जोडलं गेलेलं आहे. याच नाभीमधून प्रतिप्रसव म्हणजे सृष्टीच्या निर्मितीची, सृजनाची, कलात्मकतेची जी गोष्ट येते ती पद्मनाभ या नावामध्ये येते. अर्थात नाभीचं आपल्यासाठी जो आपल्यासाठी जे नातं आहे ते कर्मांचं आहे, आपल्या कर्मांचं स्थान आहे ते. मग आपल्या कर्मांमधून नवीन कर्तृत्व गाजवण्यासाठी पद्मनाभ स्वरूपाचं ध्यान करावं असं सांगणारं पद्मनाभ हे श्री विष्णूचं स्वरूप. आणखीन एखादं नाव बघायचं झालं तर नारायण. सत्यनारायणामध्ये नारायण शब्द ऐकलाय आपण. नर आणि आयन. आयन म्हणजे रस्ता दाखवणारा, मार्ग दाखवणारा, दिशादर्शक. कोणाला? नराला. मग नर म्हणजे कोण? मानवी देहात असणारा, ज्याला काहीतरी कर्तृत्व गाजवायचं आहे असा प्रत्येक जण त्याला मार्ग दाखवणारं श्री नारायणाचं श्री विष्णू सहस्रनाम. असं सुंदर हे विष्णू सहस्रनाम असणार आहे. त्यामुळे याचा अभ्यास आपण एकत्र सामूहिक करणार आहोत, तर समूहाची ताकद तर आपल्याला मिळणारच आहे. दोन प्रकारे हा अभ्यास आपण करणार आहोत. एक आहे आपली झूमच्या माध्यमातून लाईव्ह सत्र, साधारण सव्वा तासाचं एक सत्र असणार आहे, नऊ सत्र असणार आहेत ज्याच्यात आपण हा अभ्यास करणार आहोत. तो अभ्यास झाला की संपूर्ण चातुर्मासात आपण साधारण आठवड्याला त्याचा त्याची सराव घेणार आहोत. सराव म्हणजे उच्चारण आणि फलश्रुती, हे आपण दर आठवड्याला याचं बघणार आहोत. आणि नुसतं बघणार नाही आहोत, चातुर्मासामध्ये आपल्याला याचे प्रयोग करायचे आहेत. श्री विष्णूंच्या या साधनेचे प्रयोग करायचे आहेत. आपल्याकडे वारी असते की नाही महाराष्ट्रामध्ये, तर ही वारी जशी पायी चालत चालत भक्त मंडळी जातात, वारकरी जातात, तशी आपण बसल्या जागी जिथे कुठे तुम्ही जगाच्या पाठीवर असाल, आपल्या अंतरंगाची वारी या श्री विष्णू सहस्रनामामधून आपण साधणार आहोत आणि एकत्र खूप मोठ्या प्रमाणात आपण ही वारी करणार आहोत. मग झूमची एक पद्धत आहे. दुसरी पद्धत आहे की कोणाला अगदी हे सखोल नसेल शिकायचं, त्यातली रहस्य, गूढार्थ, मथितार्थ, त्याच्यावर आधारित ध्यान प्रक्रिया आपण करणार आहोत. विष्णूच्या नऊ शक्ती आणि या नऊ शक्तींची नऊ ध्यानं हाही आपला विषय असणार आहे. मंत्रोपचार आहेच आहे. मगाशी म्हटलं तसं ग्रह नक्षत्र वगैरे वगैरे असंख्य उपाय आहेत आणि ह्या सगळ्यांचे अद्भुत प्रयोग आहेत. आता सगळ्यांना हे सगळं सखोल शिकायचं नसेल, कोणी असं असेल की ज्यांना फक्त श्री विष्णू सहस्रनामाचा उच्चार आणि त्याचा अर्थ एवढंच ऐकायचं आहे, तर मग त्यांना झूम कार्यशाळेची आवश्यकता नाही. त्यांच्यासाठी व्हॉट्सअपच्या स्वरूपातून ही कार्यशाळा घेतली जाईल, ज्याच्यावरती रोज तुम्हाला एक व्हिडिओ पाठवला जाईल. तो व्हिडिओ तुम्हाला तुमच्या वेळेनुसार ऐकता येईल. दहा ते पंधरा मिनिटांचा साधारण असेल छोटा व्हिडिओ, ज्यात उच्चारण आणि त्याचा अर्थ असं सांगितलं जाईल. आणि ते झालं की एखादं झूम सेशनच्या माध्यमातून काही प्रश्नोत्तरं असतील तर त्याचा आपण तिथे प्रश्नोत्तरांसाठी एक वेळ देणार आहोत आणि एखादा आपण पठण देखील करणार आहोत. तर झूमच्या माध्यमातून जास्त सखोल अशा स्वरूपाचा अभ्यासक्रम आहे आणि दुसरा जो आहे तो व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आहे. जे झूमच्या माध्यमातून आहे तो सशुल्क आहे, त्याला काही सशुल्क असणार आहे, कारण त्यामध्ये नऊ प्रत्यक्ष सत्र आणि त्याला जोडून मगाशी म्हटलं की संपूर्ण चातुर्मास म्हणजे दहा बाराच्या वर सराव सत्र आपली होतील, त्यामुळे त्यासाठी काही नाममात्र शुल्क असणार आहे. पण या दोन्हीपैकी कुठल्याही कार्यशाळेत, कुठल्याही उपक्रमात, कार्यशाळा म्हणण्यापेक्षा मी म्हणेन की हा आपला अंतरंगाच्या वारीचा एक उपक्रमच आहे, तर ह्या उपक्रमात जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर खाली दिलेल्या क्रमांकावरती निश्चित तुम्ही संपर्क साधू शकता आणि मग त्यावर तुम्हाला सगळी माहिती मिळेल. साधारण देवशयनीपासून देव प्रबोधिनीपर्यंत, एकादशी प्रबोधिनी एकादशीपर्यंत हा उपक्रम तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपल्याला यशस्वी करायचा आहे. तर लवकरच भेटूया आपल्या पहिल्या सत्रात सहा जुलैला देवशयनी एकादशीला तीन बॅचेस याच्यामध्ये असणार आहेत झूमच्या माध्यमातून. व्हॉट्सअप तर रोज सकाळी तुम्हाला व्हिडिओ येईल, पण झूमच्या माध्यमातून तीन बॅचेस असणार आहेत. एक सकाळी साडे अकराची, एक दुपारी चारची असेल आणि दुसरी असेल तिसरी असेल ती रात्री साडेनऊची. तर तुम्हाला जी वेळ सहज शक्य आहे ती तुम्ही सांगू शकता. लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.